व्हिडिओ नंबर 193. चला तर सुरू करू आणि पाहूया आजचा विषय काय आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे माणसे जोडण्याची कला. ही पण एक कला असते चांगली. बघूया काय ते. सध्याच्या स्पर्धेच्या युगात माणसे जोडणे ही कला खूप महत्त्वाची ठरू लागली आहे. तीव्र स्पर्धेत यश मिळवायचे असेल तर एकट्याने लढत बसण्यापेक्षा हाताशी मनुष्यबळ असणे गरजेचे ठरते. Very good. असे मनुष्यबळ हे तुमच्याकडे नोकरी करणारे असले पाहिजेत असे नव्हे. तुमच्याकडे नोकरी करणारे किंवा नोकरदार असले पाहिजे असे नाही. ती अनेक प्रकारची माणसे असू शकतात. कशी ते बघूया. मित्रमंडळी, नातेवाईक, सहकारी अनेकदा तुमच्या मदतीला येऊ शकतात. ही जोडलेली माणसे मोठी संपत्ती असते. ही जोडलेली माणसे ही तुमची मोठी संपत्ती असते. लक्षात घ्या मित्रांनो, लक्षात घ्या. ती कदाचित तुम्ही संचय करून ठेव स्वरूपात ठेवलेली असू शकते. छान. गरज पडली की याची मदत घ्यायची, पण हा संचय कसा करायचा बघूया मित्रांनो. ऐनवेळी तुम्ही कुणाला मदतीला बोलवायला गेलात तर त्या व्यक्ती अनेक कारणे सांगून तुम्हाला टाळतील. त्या लोकांनी तुमच्यासाठी धावून यावे असे वाटत असेल तर तुम्हाला कोणतीही अडचण नसल्याच्या काळात तुम्ही त्यांच्याबरोबर संवाद साधला पाहिजे. Very good. त्यांच्या अडचणी, समस्या समजावून घेतल्या पाहिजेत. त्यांच्याबरोबर तुमचे ट्युनिंग जमले पाहिजे. Very good. सकारात्मकता आणि प्रोत्साहन. आपल्या विचारामधून चांगले किंवा वाईट परिणाम दिसतात. तुम्ही सकारात्मक असतात तेव्हा त्याचा तुमच्यावर आणि तुमच्या अवतीभोवतीच्या लोकांवर मोठा परिणाम होत असतो. तेव्हा सकारात्मक आणि आशावादी राहा. समजा तुम्हाला एखादे काम आवडत नसेल तर त्याचे स्वरूप बदला आणि हसतमुखाने कार्यरत राहा. Very good. नेहमी नकारात्मक परिस्थितीचे रूपांतर सकारात्मक धड्यात करा. सकारात्मक धड्यात करा. तुमचे शब्द आणि विचार यातून सर्वोत्कृष्ट रिझल्ट मिळण्यासाठी प्रोत्साहन देत राहा. Very good. हृदयापासून बोला. हृदयापासून बोला. संवादातून लोकांशी स्नेहबंध तयार होतात. त्यासाठी स्पष्ट बोलायला शिका. दुसऱ्या लोकांचे मन जाणून त्याप्रमाणे बोलण्याचा प्रयत्न करू नका.
दुसऱ्या लोकांचे मन जाणून त्याप्रमाणे बोलण्याचा प्रयत्न करू नका. त्याप्रमाणे तुमचे मन जाणून इतर लोक भूमिका ठरवतील असे मानू नका. लोकांना समजेल असे बोला, कारण दुसऱ्याशी बोलताना आवश्यक असणारी सहनशक्ती बऱ्याच लोकांकडे कमी असते. Very good. प्रामाणिकपणे बोला, हृदयापासून बोला. Very good. त्यांना मदत करायला शिकवा. जेव्हा जेव्हा शक्य असते तेव्हा लोकांना विविध प्रसंगात स्वतःला कशी मदत करायची हे शिकवा. त्यांच्याशी मित्रत्वाचे नाते निर्माण करा. जेव्हा तुम्ही कुठल्याही नव्या व्यक्तीबरोबर काम करायला प्रारंभ करत असता तेव्हा तुमच्यातील औदार्याचा असा अनुभव येऊ देत तुम्ही अन्य लोकांना कधी मदत करू शकता यावर लक्ष केंद्रित करा. काय त्यांच्या फायद्याचे आहे याची माहिती घ्या. काय त्यांच्या फायद्याचे आहे याची माहिती घ्या. त्याचा असा त्यांना सध्याच्या स्थितीतून बाहेर काढण्यासाठी तुम्ही कौशल्य आत्मसात करा. सध्याच्या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी त्यांनी कुणाला भेटायचे याचे मार्गदर्शन करा. अन्य व्यक्तींना मदत करण्यात मनापासून रस दाखवा. छान, व्हेरी गुड. दुसऱ्याचे कौतुक करा. कौतुक आणि लोकांच्या कामाची दखल घ्या. त्यांना ते जाणवू द्या. तेव्हा तुम्ही कोणाच्या कामाची दखल घेतली असेल तर त्यांना तसे सांगा, कारण ती तुमच्यासाठी विश्वासार्ह आणि तुम्हाला गरज लागेल तेव्हा उपस्थित असणारी व्यक्ती आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. याचा अर्थ असा नव्हे की रोजच उठून तुम्ही कौतुक आणि दखल घ्यावी, नाही. त्याचबरोबर योग्य वेळीच माणसाच्या कामाची दखल घेऊन त्याला प्रोत्साहन देणे गरजेचे असते, हे लक्षात ठेवले पाहिजे. मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा आपला व्हिडिओ संपलेला आहे. तरी जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.